नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वतंत्र बाराशे, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी तेराशे, जास्तीत जास्त तेराशे रुपये. पुणे पिंपरी आवक तेरा. तर मित्रांनो, पुणे पिंपरी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वतंत्र तेराशे, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकशे सतरा क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक दहा हजार सहाशे सात क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वतंत्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.